हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजचा जो ब्लॉग असणार आहे ना ते रुटीनचा वगैरे नसणार आहे, तर खूप महत्त्वाचा आणि स्पेशली सगळ्या लेडीजला खूप महत्त्वाचा असं असणार आहे. तर आजचा ब्लॉग कशाचा आहे, तर आजचा ब्लॉग मी घेऊन आलेली आहे चपातीविषयी. तर बऱ्याच जणांची अशी कंप्लेन असते बघा की आमची चपाती टम फुगत नाही, माऊसूद होत नाही, नरम येत नाही. तर त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ असणार आहे आणि व्हिडिओमध्ये मी खूप छोट्या छोट्या अशा टिप्स दिल्यात, त्यामुळे प्लीज ताईंनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर आणि यामधल्या टिप्स फॉलो केल्याच्या नंतर तुमची चपाती हंड्रेड पर्सेंट फुगणार. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला मी घेतलेलं आहे सहा वाटी गव्हाचं पीठ, त्यानंतर त्यामध्ये एक टेबलस्पून मी मीठ टाकलेलं आहे आणि नंतर थोडंसं तेल. तेल टाकायचंच आहे कारण त्यामुळे ना चपाती माऊसूद होते म्हणून. तर आता हे जे ग्लास तुम्ही बघत आहेत ना ते दोन ग्लास पाणी सहा वाटीच्या पिठाला लागलेलं आहे. तर अशा पद्धतीने ना पीठ मळून घ्यायचं आहे आणि चपाती टम फुगण्यासाठी आणि माऊसूद होण्यासाठी ना पीठ चांगलं मळून घेणं खूप गरजेचं आहे. जेव्हा कणिक छान असं मळल्या जातं ना त्यावेळेस चपाती खूप छान होते आणि आपण त्यामध्ये तेल टाकतो त्यामुळे चपाती मऊसूद होते. तर चला आता पटापट अशा पद्धतीने आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे आणि पाणी थोडं थोडं टाकत मळून घ्यायचं आहे, एकदाच पाणी टाकायचं नाही आहे. त्यामुळे काय होईल, एकतर उंडा पातळ होईल म्हणून मग थोडं थोडं जसं लागेल तसं पाणी आपल्याला यूज करायचं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने कणिक मळून घ्यायचं आहे. तर मला ना एक कॉमेंट आली होती एका ताईची की टम चपाती फुगण्यासाठी काय करावं, त्याचा ब्लॉग शेअर कर म्हणून. मग त्या ताईसाठी आणि ज्यांचं नवीन लग्न झालेलं आहे आणि त्यांना चपाती म्हणजे फुगण्यामध्ये वगैरे प्रॉब्लेम येत असेल तर त्यांच्यासाठीच आजचा हा ब्लॉग असणार आहे ताईंनो. तर चला अशा पद्धतीने कणिक मळून घ्यायचं. कणिक मळून झाल्याच्या नंतर थोडंसं तेल लावून परत एकदा छान असं मळून घ्यायचं आणि रेस्ट होण्यासाठी पंधरा मिनिट ठेवायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता उंडा जास्त घट्टही नाही आहे आणि पातळ देखील नाही, नॉर्मल असा आहे, असाच आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आणि रेस्ट व्हायला यासाठी ठेवायचं आहे कारण त्यामुळे ना कणिक थोडंसं फुलतं आणि मग छान चपात्या येतात. तर इथे मी थोडंसं पीठ घेतलेलं आहे पोळ्यांना लावण्यासाठी आणि त्याबरोबरच तेलसुद्धा घेतलेलं आहे. तर चला आता रेस्ट होण्यासाठी ठेव.
तर आता चपाती नरम होण्यासाठी जी पहिली टीप आहे ना ती अशी आहे की जेव्हा पण आपण कणिक मळून घेऊ त्यावेळेस रेस्ट होण्यासाठी नक्की ठेवायचं पंधरा मिनिट किंवा मग दहा मिनिट आणि अशा पद्धतीने कणिक मळून घ्यायचं एकदम सैल. तर ही दुसरी टीप आहे की एकदम सैल असं कणिक मळून घ्यायचं. तर तिसरी टीप अशी आहे की चपात्या एकसारख्याच याव्या त्यासाठी आपल्याला सुरुवातीलाच जे आपण कणिक मळून घेतलं आहे ना त्याचे अशा पद्धतीने गोल गोल गोळे बनवून घ्यायचे आहेत. त्यामुळे काय होईल, आपल्या चपात्याही पटापट होतील करताना आणि एकसारख्या पण होतील. तर चला आता पटापट चपाती बनवून घेऊयात. तर सुरुवातीला आपल्याला एक असा कणकेचा गोळा घ्यायचा आहे आणि त्याला परत छान असं हाताने एकदा मळून घ्यायचं हातावरच. त्यानंतर अशा पद्धतीने पिठामध्ये ना घोळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ना थोडंसं लाटून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीनेच लाटून घ्यायचं आणि लाटल्याच्या नंतर ना त्यावर थोडंसं आपल्याला तेल लावायचं आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने पीठ लावल्याच्या नंतर लाटून घ्यायचं. लाटून घेतल्याच्या नंतर अशा पद्धतीने चमच्याने किंवा मग हाताने तुम्ही तेल लावू शकता. त्यानंतर त्यावर थोडंसं पीठ टाकायचं. पीठ हे कंपल्सरी आहे आणि ही चौथी टीप आहे बघा चपाती फुगण्यासाठी की जेव्हा तुम्ही तेल लावता ना त्याबरोबरच थोडंसं पीठ देखील टाकत जा, त्यामुळे देखील चपाती फुगते छान. आणि जसं आपण मोदक वगैरे बनवतो ना बघा त्याच पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे अशा कळ्या वगैरे व्यवस्थित आणि अशा पद्धतीने प्रेस करायचं उलटं ठेव ठेवून. तर परत एकदा पिठामध्ये छान असं घोळून घेतलं आहे. तर चला आता छान अशी चपाती लाटून घ्यायची. तर पाचवी टीप अशी आहे की जेव्हा तुम्ही चपाती लाटता ना त्यावेळेस एकदम हलक्या हाताने आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे, जास्त दबाव द्यायचा नाही कारण त्यामुळे चपाती फुगत नाही म्हणून. आणि सारखं हाताने थोडंसं चपाती फिरवत राहायची, त्यामुळे आपल्याला कळतं की चपाती कोणत्या कडेला जाड आहे, मग त्या साईडने आपण पातळ लाटू शकतो. आणि आमच्या घरी बघा कुणालाही जाड चपाती आवडत नाही आणि त्यामुळेच ना मी अशा पद्धतीने चपाती पातळ लाटून घेते. तर तवा गरम व्हायला मी आधीच ठेवला होता, नंतर त्यावर थोडंसं तेल टाकलं आणि चपाती टाकल्याच्या नंतर ना आपल्याला हातानेच ती पलटी करून घ्यायची आहे, उलटणं लावायचं नाही सुरुवातीला, कारण ही सहावी टीप आहे बघा. जेव्हा तुम्ही उलटणं सुरुवातीलाच लावता ना त्यावेळेस चपाती कोणत्या ना कोणत्या साईडला फुटू शकते आणि त्यामुळे मग ती फुगत नाही. तर त्यामुळे मग आपल्याला हाताने पलटी करायची आहे. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की चपातीची कुठून वाफ जात आहे तर ते तर त्यावेळेस काय करायचं, उलटण्यानं ना ते असे प्रेस करायची त्या साईडला, त्यामुळे मग चपाती फुगते परत. आणि तुम्ही ते बघू शकता किती छान अशी चपाती फुगली आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला सगळ्या चपात्या करून घ्यायच्या आहेत आणि खूप इझिली फुगतात बघा चपात्या अशा पद्धतीने केल्याच्या नंतर. तर परत एकदा सांगते, चपाती सुरुवातीला ना अशा पद्धतीने लाटून घ्यायची, नंतर त्यावर हाताने तेल लावायचं, थोडंसं पीठ टाकायचं, तुरळक असं पीठ टाकायचं, एकदम जास्त पण टाकायचं नाही आहे. आणि अशा पद्धतीने बघा जसं आपण मोदक वगैरे बनवताना करतो ना तशाच पद्धतीने करून घ्यायचं आहे. आणि नंतर छान असं दाबून घ्यायचं जेणेकरून चपाती फुटू नये त्यासाठी, आणि लाटून घ्यायचं आहे. तर खूपच सोपी पद्धत आहे ताईंनो. तर अशा पद्धतीने जर तुम्ही चपाती बनवली ना तर नक्की तुमची शंभर टक्के चपाती फुगणार, शंभर टक्के गॅरंटी आहे की फुगणारच. कारण माझं सांगू का, जेव्हा माझं लग्न नवीन झालं होतं ना त्यावेळेस मला अजिबात चपात्या बनवता येत नव्हत्या आणि केल्या ना तरी पण माझ्या कधीच फुगत नव्हत्या. तर एकदा ना माझी आई घरी आली होती तर मला आईने अशी पद्धत सांगितली आणि त्यानंतर ह्याच पद्धतीने मी बनवत आहे. तर मस्त अशा तवापासून चपात्या माझ्या फुगतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रॅक्टिस. कोणतीही गोष्ट बघा जर तुम्ही प्रॅक्टिस केली ना तर त्यामध्ये आपण परफेक्ट होतोच. असं म्हणतात ना बघा, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. तर हो, जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट वारंवार करता त्यावे त्यावेळेस ना आपल्याला त्यामध्ये परफेक्शन येतं. तर अशा पद्धतीने तुम्ही खूपच सिंपल पद्धतीने चपात्या बनवू शकता आणि तुमच्या चपात्या खूप छान फुगतील. तर आता अशाच पद्धतीने मी सर्व चपात्या करून घेत आहे आणि अजून एक चपाती बनवायची दुसरी पद्धतसुद्धा मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, तर पूर्ण व्हिडिओ पहा नक्की. तर आता चपाती बनवायची दुसरी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करते. तर सुरुवातीला अशाच पद्धतीने चपाती छोटी लाटून घ्यायची, त्यानंतर त्याला तेल लावायचं, थोडंसं पीठ लावायचं आणि अशा पद्धतीने बघा करंजी आपण करताना दुमटतो ना तशा पद्धतीने दुमटायचं आणि त्रिकोणी करून घ्यायची आहे. आणि ही पण चपाती खूप छान होते आणि प्लस फुगते देखील. तर तुम्ही अशा पद्धतीने देखील करू शकता. पण जर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट रिझल्ट पाहिजे असेल ना तर तुम्ही ती कळ्या वगैरे करून करतो ना आपण, तर तशा पद्धतीने करा. आणि अशा पद्धतीने केली तरीही चालेल, अशा पद्धतीने केल्यावर पण खूप माऊसूद चपाती राहते. तर चला आता अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे तर गोल आकार नाही आला तरीही चालेल, पण चपाती मऊसूद झाली पाहिजे नाही का. तर चपाती मी लाटून घेतली आहे. त्यानंतर अशा पद्धतीने हातानेच पलटी करून घ्यायची आहे. उलटणं सुरुवातीला लावायचं नाही आहे, त्यामुळे चपाती फुटू शकते आणि नंतर फुगणार नाही व्यवस्थित. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने ना तीन पदराची तुम्ही चपाती केली तरीसुद्धा छान अशी फुगते आणि मऊसूद बनते. तर अशा पद्धतीने देखील करू शकता. तर मला ना दोन तीन कॉमेंट आल्या होत्या की ताई चपातीचा व्हिडिओ शेअर कर, आणि फायनली मी आज शेअर करत आहे तुमच्यासोबत. तर मी ब्लॉग तर बनवून ठेवते, पण एडिटिंग करायला मला थोडासा वेळ लागतो आणि त्यामुळेच मग ब्लॉग लेट येत आहेत ताईंनो, थोडंसं समजून घ्या. आणि प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. तसेच नुसतं लाईक करून आणि चॅनलला सबस्क्राईब करून काहीच फायदा होत नाही, तर जे बेल आयकॉन आहे ना, जी घंटी आहे ती प्रेस करा, त्यामधलं ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, ज्यामुळे माझ्या नवीन व्हिडिओचं notification तुम्हाला मिळत जाईल आणि तुम्ही ते लगेच पाहू शकाल. तर तसेच व्हिडिओला लाईक जरूर करा, कारण त्यामुळे ना मला थोडंसं मोटिवेशन मिळ मिळतं अजून व्लॉग बनवण्यासाठी, आणि तुमचं प्रेम असंच माझ्यासोबत शेवटपर्यंत राहू द्या. तर आता तुम्ही इथे बघू शकता किती छान आणि मऊसूद चपात्या झालेल्या आहेत आणि चपातीला छान असे पदर देखील सुटलेले आहेत. तर अशाच पद्धतीने तुम्हीही चपात्या नक्की बनवा, छान अशा फुगतील. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. सगळ्यांनी काळजी घ्या. Thank you so much for watching. Bye.